एका मोठ्या हिरव्यागार झाडावर छोटा चिमण आणि त्याचे आई बाबा म्हणजे चिमण्या चिमणी राहत होते. त्यांचे छोटेसे घरटे होते आणि या घरट्यावर त्यांची चाललेली किलबिलाट.
चिमण आता मोठा झाला, तुला उडायला शिकवलं पाहिजे.
चिमण, आता तुला उडायला शिकलंच पाहिजे.
बाबा, मला हे झाड सोडायचं नाही. मला आपल्या घरटं खूप आवडतं.
अरे, तू आता मोठा झालास, तुला उडायला शिक शिकलंच पाहिजे.
बाबा, मला जमेल का उडायला? मला भीती वाटते. मी आपल्या घरट्यातच राहतो.
घरट्यात राहिलास तर तुला रोज खायला कोण आणून देईल?
मग मी काय करू?
तू उडायला शिक.
मी चालत जाईन. तुला जमिनीवर चालायचं आहे, तू झाडावरून खाली उतरणार कसा?
चिमण, ये, मी तुला जमिनीपर्यंत नेऊन सोडतो.
कसं यायचं बाबा?
या फांदीवरून उडी मार, जवळच आहे.
मला उडी मारायला जमेल का? कसे येऊ बाबा?
या पुढच्या फांदीवर ये.
बाबा, ही फांदी खूप खाली आहे.
मग खाली बघून सावकाश उडी मार.
बाबा, ही फांदी खूप हलते आहे, मी पडेल.
तू शूर आहेस ना? मग वरच्या फांदीवर जा.
अरे, मी वरच्या फांदीवर आलो सुद्धा.
आता दोन उड्या मारल्यास की तुला जमिनीवर उतरता येईल.
नको बाबा, मी नाही आता जमिनीवर उतरणार. मला अशा उड्या मारायला मजा वाटते आहे.
चिमण, अशा वर खाली उड्या मारताना तू उडाय शिकलास बघ.